हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता संध्याकाळचे ना 8 वाजले आहेत, 8 नाही 7:45 वाजले आहेत. तर आता माझं देवाला दिवा वगैरे लावून झालं आणि आज ना थोडंसं अर्णवचं पोट वगैरे दुखतंय, तर म्हटलं जेवणात ना हलकं फुलकं काहीतरी बनवावं. आणि फौजी पण म्हटले थोडंसं म्हणजे हलकंच काहीतरी मला पण बनव. तर मी आज ना डाळी वगैरे घालून छान असा भात बनवला आहे. मसाले भात वगैरे तर बनवतच असते, तर म्हटलं आज थोडं वेगळं काहीतरी, थोडीशी मसूरची मुगाची डाळ घातली, थोडे वाटाणे घातले, फ्लावर थोडासा, थोडा भाज्या असं म्हणजे थोडंसं घालून डाळ वगैरे घालून ना छान आता एक भात बनवला आहे. तर तिथं ठेवला आहे मी इंडक्शनवर बनवायला. आणि चला म्हटलं थोडंसं टाईम आहे तर आज व्हिडिओ बनवूया. आणि आजचं माझं संध्याकाळचं रुटीन काय काय असते दाखवूया. आणि कुणालची बघा चालल्या गडबड, त्याचं कसं ना काही ना काहीतरी करायचं असतं, इकडं तिकडं फिरायचं. आणि फौजी आणि अर्णवचं म्हणाल तर ना अर्णवची बुक आहेत ना त्यांना कवर घालून झाला होता, नोटबुक राहिले होते, मला नव्हतं माहिती, मला वाटलं त्या दिवशी सगळेच कवर घालून झाले आहेत, पण नाही अजून बुक नोटबुकला राहिले. चला तर मग तुम्हाला दाखवतो मी. आणि बघा इथं आपला भात छान असा शिजायला आलाय. आणि त्याला थोडंसं ना पाणी आटल्यानंतरच मी त्याला टोपण लावीन, तर पाणी कसं बाहेर येतंय. आणि छान आता कोथिंबीर वगैरे घातले त्याच्यामध्ये, सगळं घातलंय, छान आता शिजतंय. आणि फौजींना ना कामावून आलं की लगेच ते कवर घालायला बसवलं अर्णवनं, कारण आता तिची स्कूल ओपन होतीलच. तर म्हटलं उद्या आणि फौजींना बाहेर जायचं आहे थोडंसं, त्यामुळे उद्या परत लेट येतील फौजी. आणि मग परवा त्याला स्कूलला जायचं आहे, उद्या दिवसभर फौजी घरातच नाही. तर आता त्यांना आज नाईट ड्युटी पण आहे. बिचारे म्हणतात मला घरी आलं तरी पण तुम्ही काही सुख देत नाही सा, मला तिथं पण काम असतं आणि घरी आल्यानंतर काय ना काय तर आता म्हटलं एक कवर वगैरे घालायचं आहे, ते गरजेचं आहे, म्हणजे घातलेच पाहिजेत. चाललंय आता त्यांचं तिथं आतमध्ये. चला आता थोडंसं पाणी आटल्यानंतर ना ह्याला पण मी हे टोपण लावून घेते. चला मग बघूया आता फौजींचं मुलांचं काय काय चाललंय आतमध्ये.
उस्ताद
कुणाल मांडी घालून बस,
तेच की एक फोल्ड वरलंच फोल्ड करायचं ना, खाली फोल्ड एक लाईन बनानी ऊपर वाले से.
छोटा बड़ा अपन सबको कहता है के खाना खाया कि नहीं। वैसे अब ये मेरा तकिया कलाम बन गया है और लोगों को पसंद भी है, ज्यादातर लोगों को, तुम्हें छोड़कर।
आवाज कमी करा की.
ये तो पता।
होय हो, आता ते बाकीचे म्हणजे नाही का सगळे वर्षभराचे नोटबुक आहेत ना, मग त्यातले निम्म्यांनाच कवर घाला आणि बाकीचे जेव्हा लागतील 6 महिना तेव्हा घाला.
हम्म. हम्म. ते त्या स्कूलचं नाव येणार ना, त्यामुळे ते नंतर टाकायचं.
हां मग ते
मम्मा, लई नोटबुक
पप्पा, तुमचा मोबाईल कुठं आहे पप्पा?
तुझं काय चाललंय?
आहे.
पप्पाचा मोबाईल कुठं
मम्मा,
हो
आहे?
लई नोटबुक आहे, सगळ्यांना पाहिजेत.
हां, पण आता आता पुरते पाहिजेत ना थोडीशी, तेव्हा तेच ही करा, कवर घाला. आणि बाकीचे आहे ते आपण परत स्कूल चेंज करणार, मग कवर बी चेंज करायला पाहिजेत ना,
तो आपण कवर चेंज करणार ना पिल्लू.
हा.
त्यामुळं आता आहे तेवढंच हे करा.
मम्मा.
आता इथं चाललंय ह्यांचं छान कवर वगैरे घालायचं, तोपर्यंत आपला भात पण शिजून रेडी होईल, मग गरम गरम देतो. आणि अर्णवला माहीत नाही काय, आता थोडीशी गरमी सुरू झाली आहे ना, त्यामुळं झालंय का काय.
पिल्लू नाही समजेल नंतर टाक, ठीक आहे.
आणि त्याला ना सकाळपासून पोट दुखतंय म्हणतोय. तर मी म्हणलं तो एकट्याला भात बनवला ना तर काय असं खाणार नाही, डाळ वगैरे घातलेला सर्वांनीच बनवून खाऊया. थोडंसं दही वगैरे देईन आणि छान आता भात वगैरे बनेल आपला. आणि चाललंय त्यांचं. चला मग मी त्याला कुकरला टोपण लावून येते, नंतर बोलते. त्यांना अर्णव हेल्प करायला आहे फौजींना. तर बघा अर्णव हेल्प मस्त अशी हेल्प कर. आणि आता इथं ना फौजी पण एका साईडला कवर घालत होते आणि फौजी मला म्हणत होते की थोडीशी राहिलेली तर तू का नाही कवर वगैरे घातला. तर मी म्हटलं तुमच्यासारखं एवढं चांगलं काही मला येत नाही आणि जर मी एकदा कवर घालायला लागली तर परत तुम्हीच म्हणणार तूच घालत जा सगळे कवर वगैरे, तर कशाला आपल्या अंगावर काम ओढवून घ्यायचं, करतायत तर ठीक आहे. तर फौजी म्हणतात हां अशी आयडिया आहे का तुमची? तर मी म्हटलं हां असंच आहे. आणि आता इथं फौजींना लागलेत कवर वगैरे घालायला. छान चाललं आहे आता त्यांचं कवर वगैरे घालायचं. आणि फौजींना कसं नीट आणि क्लीन व्यवस्थित कवर वगैरे सगळ्याच गोष्टी लागतात आणि मला एवढे चांगले असे कवर घालायला जमत नाही, थोडेफार इकडे तिकडे होतात. तर म्हटलं नको जास्त काही टेन्शन घ्यायला, कधी फौजींना टाईम मिळेल तेव्हा घालतील. तर बघा आता इथं सगळे झाले आहेत कवर घालून. आणि त्याच्यानंतर ना इथं माझं चाललं होतं थोडंसं, आता म्हटलं भात आपला गरम होता, त्याची शिट्टी म्हणजे हवा अजून गेली नव्हती तोपर्यंत म्हटलं थोडं TV बघावं, चाललं होतं TV बघायचं.
चला तर आता भात वगैरे आपला छान बनलाय आणि लाईट पण गेली, माहीत नाही का गेली, सारखीच लाईट जाते इथं. आणि आता फौजींना देतो पहिलं, त्याच्यानंतर आम्ही घेतो मुलांना वगैरे. आणि बघा अशा प्रकारे छान असा भात आपला बनलाय, खिचडी भात. चला तर मग जेवून घेतो, नंतर बोलतो.
आमच्या सगळ्यांचं जेवण झालंय आणि आता अर्णव माझ्याकडे कंप्लेंट घेऊन आलाय की कृणालला तो कावत नाही, तो मला सारखा परेशान करतोय. तर आता कृणालला म्हटलं, अर्णवला म्हटलं तो छोटा आहे, थोडं समजून घ्यायचं. तर आता माझ्याकडे कंप्लेंट कराय.
आम्ही खेळत होते पेट्टू, आम्ही मारत होते, परत परत आला आणि बॉल घेऊन गेला.
कृणाल काय करतो माहितीये, आता अर्णवची मोठे मोठे फ्रेंड वगैरे खेळत असली नाही तर बिल्डिंगच्या खाली, तर हा जाणार पळत आणि त्यांचं काहीतरी बॉल बिल उचलणार, पळून घरला येणार.
आणि म्हणतोय की ना मी जिंकणार, मी अकेला अकेले जिंकणार.
हा मग त्या अर्णवला येते राग. आणि अर्णव ना आता पप्पांना म्हणजे भाऊजींना सांगायला लागलाय त्याच्या कंप्लेंट की कुणाला असा करतो, आमच्या मोठ्या पोरांच्यात येणार, कुठं काय बॉल उचल, कधी ती ना हे खेळत नाही, काय म्हणतात रे बातर, हा पिट्टू आपल्या इकडं नाही का ते आपण म्हणतो एका एक आपण दगड वगैरे ठेवतो आणि ती बॉलनं मारायचं, तर तिथं त्याला पिट्टू म्हणतात.
पेठू पेठू.
तर ती छोटे छोटे दगड असतात ना ते घेऊन पळणार कुठं कुठं अशा.
असं असं.
आणि कुणालला असं काय काय करतो, तर अर्णव सांगायला कंप्लेंट आणि कृणालला भाऊजींना सांगायला लागलाय भैया असा करतो तसं करतो.
लई बदमाश आहे मामा, लई बदमाश.
असं नाही म्हणायचं, आपलं लहान बाळ आहे ना ते.
पण मग आमची बॉल ना असं सुई सुई घेऊन जाते.
आणि अर्णवला ना आज खूपच राग आलाय आणि तो ना फौजींना सांगत होता, जेवत जेवत त्यांचं चाललं होतं सगळ्या गोष्टी सांगायच्या. चला आम्हाला भांडी क्लीन करायचे आणि थोडं वॉकिंगला पण जायचं आहे, त्याच्यानंतर फौजींना जायचं आहे नाईट ड्युटीला. तोपर्यंत मी पटपट सगळी भांडी घासते आणि नंतर जाऊया आपण वॉकिंगला. चला तर मग.
चला तर मग.
आणि चला आता भांडे वगैरे सगळे क्लीन करून घेतो. आणि आता ना थोडंसं वातावरण छान आहे, त्यामुळे संध्याकाळी जेवण झाल्यानंतर पण वॉकिंगला जायची सवय लावली आहे. तर चला मग आता वॉकिंगला जायचं आहे पटपट. आणि फौजी आता ड्रेस वगैरे घालत होते, त्यांना लगेच तिथूनच ड्युटीला पण जायचं होतं. तर म्हटले चला थोडंसं एक राऊंड मारून येऊया आणि त्याच्यानंतर मी तिथून ड्युटीला जातो. आणि चला मग आता आपलं किचन वगैरे छान क्लीन झालं आहे, तर चला तर जाऊया आपण वॉकिंगला. आणि चला तर आता वॉकिंगला जाऊया. आणि मुलं म्हणाल तर मुलं काय आली नव्हती, कारण ते दोघं म्हटले आम्ही TV वगैरे बघत बसतो. आणि आता म्हणजे रात्रीची वेळ इकडं तिकडं पळतात, त्यामुळे म्हटलं राहून दे, छान असं तुम्ही घरीच बसा. आणि इथं जास्त काही लांब नाही, मी जवळपासच गेली होती. चला म्हटलं लगेच जाऊन येऊया. आणि आता निघालो होतो, चला तर मग जाऊया आपण.
रात्रीचं कसं म्हणजे नाही का वेगळंच होतं असं, असं हे झाल्यासारखं शूटिंग. हां, असं फिसफिस. चल येतोस काय? चल चल ये, तुला पार्कमध्ये नेते ना.
आणि इथं पुढं बिल्डिंगमध्ये मराठी ताई राहतात ना, त्यांचा मुलगा खिडकीमधून आम्हाला आवाज देत होता. तर त्याला म्हटलं चल येतो का पार्कमध्ये, चला तर मग जाऊया आता पटपट.
आणि ना आता मी वॉकिंग करून आलो आणि घरी आलो तर ना अर्णव आणि कुणाल कुठे लपून बसल्यात आणि मी लागलोय सगळीकडे शोधायला.
ठीक है मेरा काम अब स्पेस स्टोन्स लेना है मेरा काम।
आणि त्यांनी आवाज ऐकला असेल माझा आणि फौजींचा, तर लपल्यात. तर आता चला बघूया आपण कुठं बसल्यात दोघं जण.
अगर तुम्हें यहाँ से आगे जाना है तो तुम्हें कीमत चुकानी होगी हर एक स्पेस ट्रैवलर के लिए।
आणि दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे, म्हणजे त्या दिवशी व्हिडिओ संपवायचं लक्षातच नाही, तर म्हटलं चला काही हरकत नाही. आता सकाळ सकाळची वेळ होती, वॉकिंगला निघाली होती मी, मुलं वगैरे झोपली होती, फौजी ड्युटीला गेले होते. आणि आता इथं बिल्डिंगची लाईट पण बंद केली, कारण आता म्हणजे दिसायला सुरुवात झालं होतं, लाईटची काही गरज नव्हती.
आणि रात्रीचा व्हिडिओ ना तसाच राहिला अर्धवट, तर म्हटलं चला आता सुरुवात करूया. आणि आता सकाळची कामं आवरली, पाणी आलं होतं, कपडे वगैरे झाली, फरशी झाडू वगैरे सगळं झालं. माझी फौजींची मुलांची अर्णवची आंघोळ झाली, कुणालची काय अजून आंघोळ झाली नाही. कुणाल थोडं वेळानं उठतोय, आता उठला या थोड्या वेळानं आंघोळ करेल. आता मला नाश्त्याला डोसे बनवायचे आहेत, फौजींचा नाश्ता वगैरे झालाय, फौजी ड्युटीला गेलेत. चला म्हटलं आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि फौजी एकदा ड्युटीला गेले ना मग मला निवांत टाईम मिळतं व्हिडिओ बनवण्यासाठी. सकाळ सकाळी थोडी गडबड असते, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला होतच नाही. चला काही नाही, जसं जमल तसं मी बनवत असते. चला तर आता आपण नाश्ता बनवूया, छान असे गरम गरम डोसे बनवूया आणि मस्त नाश्ता करूया सकाळ सकाळी. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात.
आणि चला तर आता नाश्ता वगैरे बनवूया. फौजींचा नाश्ता झाला होता, फौजी ड्युटीला वगैरे गेले होते. आता माझ्यासाठी मुलांसाठी बनवायचं होतं आणि मला आज ना डोसा बनवायचा होता नाश्त्याला. आणि आमच्या घरामध्ये डोसा, इडली, आप्पे या गोष्टी जास्त बनतात, पण आजकाल अर्णवचं स्कूल बंद आहे त्यामुळे थोडं प्रमाण कमी आहे. पण स्कूल ओपन झालं ना तर जास्त हे बनवावं लागतं, कारण अर्णव आवडीनं डब्याला वगैरे हेच घेऊन जातो. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. मला पण कळलं पाहिजे की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही. चला मग ओके, बाय, जय महाराष्ट्र.